काय?
मी सोबत नसल्याच्या नंतर, म्हणजे मी बाहेर गेल्याच्या नंतर पप्पा कसे बंधनात ठेवतात?
लय ठेवते तर.
कसे?
सांगायची गरज नाही.
म्हणजे?
म्हणजे बघा, म्हणजे धाबा तर तुला माहिती का, म्हणजे बाहेर गेलं असं फिरायला, असं नाही का, ऊस खात ऊस खात मधात जाय ना, कळत नाही तुला? आ आणि पुन्हा माणसात असं ते पाहुणे आता येतात ना तुझ्याकडं, आता ते तुझ्या केसेस हे येतात, पाणी आण ना, तिकडून आण हा.
कुठून कुठून?
तिकडून आण. इकडून नाही, तिकडून आण. हा. आणि पुन्हा त्या दिवशी माझं शर्ट असं झालं बरं का, तर पुन्हा म्हणजे असं कर ना. हा? म्हणजे माझी मर्जी, माझं माझं स्वातंत्र्य आहे, त्यांचं काय त्याच्यात घेणं देणं आहे? त्यांचं काही त्याच्यात घेणं देणं आहे का?
नाही ना.
अगं, त्यांच्या बंधनात कोण नाही राहणार उगं.
बंधनात कोणी राहणार.
हा.
मग कसं राहायला आवडतंय?
आपलं स्वातंत्र्य, मोकळं फिरायचं, कसले कपडे घालू, आपलं स्वातंत्र्य आहे ना. हा, आम्ही मानतो की तुमच्याजवळ 18 वर्षापर्यंत राहायचंय, म्हणजे काय फ्रीडमच नाही का द्यायचं मग त्याच्यात?
अच्छा, म्हणजे आमच्यापाशी 18 वर्षापर्यंतच राहायचंय?
अरे, आता 18 वर्ष झाले म्हणजे 12वी म्हणजे 10वी झालं की असं बाहेर लेकरं फिरायला, म्हणजे हे लेकरं शिकायला जाते, तिकडे जाते.
हं, हं.
म्हणजे ते म्हणतात की आमच्या जवळ राहायचं असलं तर आमच्या कायद्यात राहायचं. म्हणजे काय आमचा कायदा हे काय कायदा लागून ठेवला का इथं?
नाही, त्यांचा तर कायदा नाही, बाबासाहेबाचा कायदा.
तेच म्हणायला लागले ना, ह्यांनी थोडी ना कॉन्स्टिट्यूशन लिहिलेले.
नाही, ह्यांनी थोडंच लिहिलंय. ह्यांना पण सांगितले अंमलबजावणी करायला कॉन्स्टिट्यूशनची. मग नेमकं कसं राहायला आवडतंय?
आपल्याला स्वातंत्रिक, फ्रीडमिक राहायला आवडते.
अच्छा, पण मग मम्मी पप्पा काही वेळेला बंधनं घालत असतात ना.
कसले, कशाला बंधन ठेवायचे? लेकरं जर सगळं करत असते, पर्सेंटेज चांगली घेत असते, पुन्हा प्रयत्न पर्सेंटेज घ्यायची चांगला करत असते, मग बंधनं ठेवायची काय गरज आहे त्याच्यात?
अच्छा, म्हणजे अभ्यास जर लेकरं करत असतील तर तुम्ही बंधनं कशाला घालतात?
त्याच्यामुळेच मग अभ्यास करा म्हणूनच आम्ही बंधनं घालतो.
मग कपड्याचा आणि त्याचा काय संबंध येतोय?
हो.
त्याचा नाही.
बघ की.
सगळ्यात विषयात लेकरू हुशार असावं. माय बाप शिकवणार नाही तर लेकरांना कोण शिकवल? बाहेरले तर म्हणते राहा.
अरे शिकवा. कोण नाही शिकवा म्हणजे काय, 18 वर्षापर्यंत शिकावंच लागेल ना.
हा, मग?
असं थोडी ना शिकलं नाही तर वारे वा, अडाणी थोडी राहायचं आपल्याला. पण त्याच्यात बी बंधनं घालल्यावर कसं व्हायचं मग?
कसं होईल बंधनात ठेवलं?
पुन्हा असं म्हणजे असं ते आखडून जाते माणूस.
ए, बंधनं टाकले माणूस आकडून जाते.
<laughs>
आकडून जाऊ नका, आकडून जा म्हणलं नाही तुम्हाला.
पुन्हा जास्तच बंधन ठेवले की पुन्हा मग असं ते त्यांच्या फिलिंग शेअर करू शकत नाहीत पुन्हा त्या.
हा, फिलिंग शेअर करू शकत नाहीत आई वडिलांसोबत, कुणासोबत कुणासोबत शेअर करू वाटत नाही.
मग तुम्ही हे करेल ते आम्ही सांगतच नाही.
हा. हा, तुम्ही बंद ठेवा, मग आम्ही सांगतच नाही.
काय?
नाही, हे खरंय, लेकरं सांगतच नाही. बाहेरून कळतंय, मग बाहेरून कळतंय.
मग कसे बचके खात?
त्या बघाय का.
कसे बचके खाऊ आम्ही? वारे वा. अरे मग तुम्ही बंधन टाकायला तर कशाला कोण सांगन बरं?
हा, मोकळं राहा लेकरांसोबत.
आम्ही मोकळच राहतो.
ही मोकळं राहतात बाबा.
तू कसं असं म्हणजे फ्रीडम फ्रीडम आहे तुम्हाला, म्हणजे असं गोष्टी सांगतेस ना तू कशा फ्रीडमच्या, स्वातंत्र्याच्या, पुन्हा बाबासाहेबांच्या, तर त्याच्यातून काहीतरी शिकतंय ना माणूस. तर ते नाही शिकायचं, मधीच आहे.
तिकडून पाणी घेऊन ये.
बघ की.
कुणीकडून पाणी घे, माणसं आल्यावर तिकडूनच्या दरवाजात.
अगं तसं नाही ग.
हा, कसं आहे, इकडचं बंद इकडं झालं की जरा शर्ट असं सार.
पुन्हा म्हणजे समजा आपल्यासोबत काही बॅड थिंग घडली असेल किंवा चांगली थिंग घडली असेल तर म्हणजे असं आकडून नाही का जात माणूस की पप्पाला कशाला सांगायचंय, पुन्हा ते अजूनच बंधनं टाकतील.
हो, आपल्यालाच दोष देतोय है ना.
हो, तुम्हीच काहीतरी केलं असेल.
हा.
बघ की वारे वा, म्हणजे आपण काही केलं नाही तरी त्यांना मानायचंच नाही.
हा.
आपण अजून बंधनात टाकायचं. हे कसला कायदा काढलाय कुणी?
हे तसलं काय तुझ्या बापाचाच आहे.
हो.
मग तुला लेकरांसाठी कसे कायदे असं वाटते?
लेकरांसाठी फ्रीडम, म्हणजे लेकरांनी फ्रीडम राहावं, मोकळं राहावं. पुन्हा मायबापांनी बंधनात नाही टाकावं त्यांना. पुन्हा म्हणजे असं आकडून नाही का जात माणूस की ह्यांना नको सांगायचं, हे नाही सांगायचं, ते नाही सांगायचं.
म्हणजे
तर त्या गोष्टी सांगायच्या जेणेकरून माई बाबा काहीतरी करते ना, आणि बंधनात टाकायचं नाही, नाही तर ते काही बी करू शकते मग पुन्हा.
लेकरं.
हो.
आणि मग ते
पुन्हा न सांगता.
न सांगता काहीतरी करते मग लेकरं.
आता अभ्यास तू खेळायच लागली सारखं आणि अभ्यास कर म्हणलं तर ते एक बंधन झालं का?
अहो कसं काय बरं?
कसले रे ते?
ऐका, अभ्यास कर हे काय बंधन नाही झालं, हे एक म्हणजे असं टिप दिली, म्हणजे टिप नाही, म्हणजे अभ्यास हे शिकवण झाली.
टीप. हां. शिकवण झाली. हां.
हा, शिस्त सांगे.
शिस्त सांगायचं आहे.
पण बंधन हे म्हणजे हेच करणार तेच करणार, तुला कळत नाही का? ह्या कायद्यात राहायचं, त्या कायद्यात राहायचं, तिकडूनच पाणी आणायचं, इथं बसायचं नाही, तिथं बसायचं नाही, बाहेर फिरायला जायचं नाही. हे कोणचा कायदा आणलाय?
ते कोणता कायदा आणला रे?
हे माझा काय?
बरं, त्यांची बायको राहते का ताब्यात तशी बंधनात?
हा मग.
तुझ्यासारखं राहायचं. कोणचा कायदा फिदा नाही, कसलं काय नाही.
कुठून हात जोडायला?
हम्म.
तुम्हाला सगळ्यांना असे
कपड्यापासूनच हात जोडायला तर.
हम्म. बघ ना, तू कशी राहतीस, तुला कोणचं हे ना म्हणजे असं न स्वातंत्र्य नाही, हम्म?
जा.
म्हणजे?
न स्वातंत्र्य, न स्वातंत्रिक
म्हणजे म्हणजे मला असं कुठलंच
बंधन नाही.
आणि फ्रीडमिक.
म्हणजे मला असं सगळे स्वतंत्र आहेत.
हा,
हां, तिला असं म्हणायचंय रे. हां.
तू काही घालू, त्यांना काय करायचे?
नाही.
बरं, तुम्ही आम्ही समजतो की तुम्ही आमचे मायबाप होता, तुमचे म्हणजे आम्ही तुमचे लेकरं आणि तुम्ही आमचे मायबाप होता.
हां. हं.
तुम्ही एखादी गोष्ट अशी सांगता की हे असं नको राहू बंधनात, का तुझ्यासोबत काही घडू शकतंय, आहे का नाही?
हं, हं.
असं आता तुझ्याकडं असे केसेस येतात की बलात्कार झाला, हे झालं, हे ते झालं, तर त्याच्यामुळे काही लेकरं समजू शकतात, पण रोजच म्हणायला लागल्यावर कसं?
हं. हं. हो. तर समजू शकते तर लेक काही गोष्टी मायबापानं सांगितलेल्या लेकरं समजून घेतात, की बाबा मायबाप्पा भल्यासाठी सांगायलेत म्हणून.
हम्म. हा.
हां. पण रोजच नाही सांगायचं मग ते. <laughs> पण मायबाप सांगतात अभ्यास करावा, शिस्तीत राहावं, शाळेची शिस्त पाळावी. काय
ऐक, तुम्ही म्हणता शाळेत जा, टिफिन खा, आता शिका, हं? म्हणजे शिका, पुन्हा अभ्यास करा, मोठं झाल्यावर काहीतरी बना, आ?
हं. हं, हं.
जेणेकरून तुम्हाला काहीतरी मान सन्मान भेटेल, आ?
हं, हं.
पण बंधनात राहून करा हे कसं झालं?
बंधनात राहून नाही जमणार नारायण आता हे. तर आम्हाला फ्रीडम हवंय.
हम्म.
हं. मग ते नेमकं कोणतं कोणतं पाहिजे?
सगळंच.
सगळंच पाहिजे?
मग अरे काही काही ना, काही काही घ्या, काही काही घ्या,
हं. हं.
पण सगळं झालं तर कसं होईल?
हं.
ते म्हणते की तुम्ही असं नका राहू, कपडे तसले घालायचे नाही, आ?
हं, हं.
पुन्हा पाहुण्यात यायचं नाही, म्हणजे असं लोक आले तर त्यांच्यासमोर यायचं नाही, असं मोकळं फिरायचं नाही, हं?
हं. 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 सायकल खेळायची नाही बाहेर.
सायकल खेळायची नाही, तिकडल्या गल्लीत नाही जायचं, इकडल्या गल्लीत नाही जायचं, दुकानावर नाही जायचं, मोठी झालीस ना, कळत नाही का?
हं.
म्हणजे त्यांना त्यांना धाडशी राहू द्यायचं नाही कुणालाच.
हा, धाडशी नाही, असं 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 आकडून गेलं पाहिजे.
आकडून गेलं पाहिजे मला. त्यांना तर वाटते.
मग आकडून नका.
आकडून जात रे, बंधनात ठेवल्यावर लेकरं आकडून जाते.
आकडून नका जाऊ. आता मीच काम करत नाही, तुम्हीच सांगत होतो.
पण तुला पप्पा तर म्हणतात ना, चल बाजारात, मार्केटमध्ये चल, शिकशील तू, असं बोलतेत ना ग?
बोलतेत ना मग. मग तिथं गेल्यावर किंवा इथूनच इथूनच म्हणते बरं का, ही असली का पॅन्ट घालती का, दुसरी घाल ना.
<laughs>
अगं म्हणते आता बाजारात घेऊन जाते तिकडं, चल माझ्यासोबत हे कर, पण तसं तसं बोलतेत आपल्याला, तसं काही नाही. पण नाही, अगं पॅन्ट घाण दिसायली का, दुसरी घाल गं. असं कोण बोलतंय? मी म्हणते माझी मच्छी मी चालायला यायचं असेल तर न्यायचं, नाही तर नाही.
पण पप्पाला वाटतंय ना माझं लेकरू हुशार व्हावं, दळणं भरणं नाही यावं तिला, दळण आणायला गिरणीत घेऊन जाते, बाजार हाट शिकविते तुला बाजारातल्या गोष्टी, हे पण शिकवते.
आता हो ना, मग शिकवतात ना. मी काय म्हणलं, मला सगळं शिकवतात. माझं मान्य आहे मला, म्हणजे मान्य नाही की आहेच आहे मला, आहे का नाही? म्हणजे मला बाजार बाजार कसा करायचा असेल, पीठ कसं दळायचं असेल, पुन्हा पुन्हा लोकात कसं राहायचं, प्रोनाऊन्सिएशन तुमचं, हे सगळं कळतंय मला. कळतंय नाही म्हणजे तुम्ही शिकवले सगळ्यांनी मिळून.
पण बंधन नाही जमत.
हा, बंधन हे म्हणजे काय एक गोष्ट आहे जी की सगळ्यांना आखडून टाकते.
सगळ्यालाच आकडून टाकते. तर विकास होणार नाही आमचा. तर आम्हाला एवढे बंधन नको. माय सगळंच मोकळं साड्या कसं बरं?
अरे मी कुठं म्हणायला लागले सगळंच करा म्हणून?
हं? होय.
मी कुठं म्हणायला लागले सगळंच करा म्हणून? मी म्हणते तुम्ही म्हणजे असं शाळेची शिस्त पाळा, हे म्हणजे शाळेत असं युनिफॉर्म घालतात ना, uniform, shoes, ID card, uniform, jacket हे असतंय ना, शाळेचं स्वेटर, टोपी, आहे का नाही?
म्हणजे वेळेत अभ्यास करायचा, वेळेत जेवण करायचं, आई वडिलांनी सांगितलं अभ्यास करता अभ्यास करायचं, चांगल्या टॉप 10 मध्ये यायचं.
टॉप 5 मध्ये.
बरं, हां, असं असं चांगलं करायचं. त्याच्या व्यतिरिक्त कपडे कोणते घालायचे, कोणतं खायचं नाही, बाहेर जायचं नाही, दुकानात जायचं नाही, गिरणीत जायचं नाही, बाजारात जायचं नाही, ह्या इकडं ह्या माणसात जायचं नाही, त्या माणसात जायचं नाही, असले बंधन टाकायचे नाही. अच्छा.
नाही नाही, म्हणजे बाजारात न्या, बाजारात न्या मला, कुठं सगळ्या गोष्टी सांगा मला, आहे का नाही? जेणेकरून मग
भविष्यात अडचण येणार नाही.
तर अशा पद्धतीने बंधनं टाकल्याच्या नंतर लेकरं आखडून जातात. दुसरी गोष्ट, बंधनं टाकल्यामुळे लेकरांसोबत जर काही वाईट वक्त घडत असेल किंवा जर काही ॲक्सिडेंटली घडत असेल तर लेकरं आईवडिलांना सांगण्याची हिंमत करणार नाहीत. का तर त्यांना जबाबदार धरलं जाईल, असं तिच्या या संवादातून स्पष्ट तिनं सांगितलेलं आहे. तर आपण आपल्या लेकरांना सांभाळ करत असताना कोणत्या प्रकारचे बंधन आपण घालतोय, आपल्या घरामध्ये आपण आपल्या लेकरांना कशा पद्धतीनं वागवतोय, तुम्हाला नक्कीच नटूच्या या विचारातून तुम्हाला कळेल की काय आपण बदल केला पाहिजे आपल्या लेकरांसोबत त्यांना घडवताना, त्यांच्या अभ्यासाबाबत, त्यांच्या कपडे घालण्याबाबत असेल, बाहेर फिरण्याबाबत असेल, खेळाबाबत असेल. तर अशा पद्धतीची बंधनं आजही लेकरांवर टाकले जातात आणि त्याच्यामुळं तिचं असं म्हणणं आहे की लेकरं आखडून जातात बंधनं घातल्याने. हा व्हिडिओ तुम्हाला, या व्हिडिओतून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे कमेंट करून सांगा. आणि खास म्हणजे संवादासाठी हा व्हिडिओ लेकरांच्यासाठी, खास लेकरांचं जे भावविश्व असतं याच्यासाठीचं हे तिच्या मैत्रेयी डावरे नावाचं तिचं चॅनल आहे, त्या यूट्यूबच्या चॅनलवर हा अपलोड करण्यात टाकतात आम्ही. तर त्याच्यावरती तुम्ही कमेंट करून सांगा की या व्हिडिओतून तुम्हाला काय कळलं आणि लेकरांच्या बाबतीतल्या आणखीन कुठल्या विषयावरती हे व्हिडिओ केले जावेत, है की नाही? तू बोल, चॅनल सबस्क्राईब करा म्हणा.
माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव मैत्रेयी डावरे आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि खूप सारा मला सपोर्ट द्या. आणि हा, बंधनं नका टाकू हां.
लेकरांवर ना.